तुम्ही पुण्यात स्वतःचं घर शोधत आहात का? तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक आकर्षक 3BHK flat Ambegaon Khurd, Pune येथे, जिथे आहेत सुखसोयी, सुरक्षितता आणि आधुनिक जीवनशैली, तेही अगदी स्वामीनारायण मंदिराच्या जवळ. तुम्ही स्वतःसाठी पुण्यामध्ये घर शोधत असाल तर आजची ही 3BHKची प्रॉपर्टी खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही स्वतःसाठी घर शोधत असाल तर सुरक्षित इन्व्हेस्टमेंट करायची इच्छा असेल तर हा 3BHK flat Ambegaon खुर्दमध्ये तुमच्यासाठी एक सुंदर असा पर्याय ठरू शकतो. ही सोसायटी सुंदर, क्लीन आणि नीटनेटकी आहे. गेटमधून आपण आत शिरतात प्रशस्त असे रस्ते आहेत. आत येताच उजव्या साईडला सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. सोसायटीच्या पूर्वेला आणि उत्तरेला दोन अशी प्रशस्त गेट आहेत. लाईट गेल्यानंतर सोसायटीला स्पेशल असा जनरेटर बॅकअप आहे. ही सोसायटी सँक्शन असल्यामुळे सोसायटीच्या चारी बाजूनी प्रशस्त असे रस्ते आहेत, जेणेकरून तुमची गाडी बिल्डिंगच्या चारी बाजूने फिरू शकते. समोरच आहे लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनचा स्पेस. सोसायटीमध्ये जनरेटर बॅकअपसहित प्रशस्त अशा दोन लिफ्ट आहेत. इथे तुम्हाला मिळतील सर्व आधुनिक सुविधा, जसे की क्लब हाऊस, सुंदर गार्डन, चिल्ड्रन्स प्ले एरिया, सोलर वॉटर सिस्टीम, रिझर्व्ह पार्किंग, पॉडियम आणि अजून बरंच काही. हे लोकेशनही अगदी परफेक्ट आहे, कारण इथून स्वामीनारायण मंदिर जवळच आहे. तसेच शाळा, कॉलेज, बँक आणि मार्केट फक्त 500 मीटर ते 1 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. सोसायटीमध्ये इलेक्ट्रिक गाड्यांचे चार्जिंग पॉईंटसुद्धा आहेत. मित्रांनो, हा आपण पाहिला सोसायटीचा एरिया, सोसायटीचा ओव्हरव्ह्यू. आता आपण पाहूया फ्लॅट. दरवाजातून आत प्रवेश करतात सुंदर आणि मोठा असा प्रशस्त हॉल आहे. या हॉलचा एरिया जवळजवळ 160 ते 170 स्क्वेअर फीटाचा आहे. हॉललाच अटॅच किचन आहे. किचनच्याच बाजूला प्रशस्त अशी ड्राय बाल्कनी आहे. इथे तुम्ही कपडे भांडे धुवू शकता. बाहेर आल्यानंतर तुम्ही तुमच्या योग्यतेप्रमाणे इथे पाहिजे तसं तुम्ही फर्निचर करू शकता. हॉलच्या खिडकीतून बाहेर पाहिल्यानंतर तुम्हाला पुणे बेंगलोर हायवे दर्शनास पडतो. समोरच एक गावातलं मंदिरसुद्धा आहे.
याच हॉलला एक बाल्कनी अटॅच आहे. बाल्कनीमधून सुद्धा सुंदर असा नॅशनल हायवेचा व्ह्यू आहे, तसेच जांभूळवाडी लेकचा व्ह्यू सुद्धा दिसतो. हा फ्लॅट 3 BHK आहे. 3 BHKमध्ये ही पहिली कॉमन बेडरूम आहे. कॉमन बेडरूमसुद्धा प्रशस्त आहे. इथे मोठा किंग साईज बेड बसतोय आणि ह्या बेडच्या खिडकीतून सुद्धा बाहेर पाहिल्यानंतर तुम्हाला नॅशनल हायवे आणि स्वामीनारायण मंदिराचा भागसुद्धा दिसतो. कॉमन बेडरूमच्या समोरच हे एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर ही आहे बेडरूम नंबर 2. ही सुद्धा मास्टर बेडरूम आहे. याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. याच्यामध्ये सुद्धा मोठा किंग साईज बेड बसू शकतो. आता आपण पाहत आहोत याची तिसरी बेडरूम. ही सुद्धा एक मास्टर बेड असून याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. याच्यामध्ये सुद्धा मोठा किंग साईज बेड बसून तुमचे वॉर्डरोब वगैरे इथे प्रशस्त बसवू शकतात. याला दोन खिडक्या असून दोन्ही खिडकीतून समोरच तुम्हाला स्वामीनारायण मंदिराचा व्ह्यू आहे. हा 3 BHK flat असल्यामुळे दोन मास्टर बेड आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला कमोड मिळतील आणि एक कॉमन बेडरूम आहे आणि कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, ते इंडियन आहे. तर मित्रांनो, अशा ह्या सुंदर प्रशस्त 3 BHK फ्लॅटची किंमत मालकाने 75 लाख रुपये सांगितलेली आहे. ही किंमत थोडीफार निगोशिएबल नक्कीच आहे. तर तुम्हाला हा फ्लॅट घ्यायचा असेल, याचं मालक व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि पूर्ण माहिती घेऊन तुम्ही पुढची प्रोसेस करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला पुण्यातील नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट घ्यायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. नमस्कार.